मारुती मंदिरात चांदीचा मुकुट चोरी, गस्ती दरम्यान आरोपी ताब्यात. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. रेकॉर्डवरील गुन्हेगार व संशयित इसम चेक करीत असताना नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मंदिरातील मारुतीच्या मूर्तीचा चांदीचा मुकुट चोरणाऱ्या आरोपीस बेड्या ठोकल्या आहेत. चार नोव्हेंबर रोजी नाशिक रोड मालधक्का परिसरात असलेल्या मारुती मंदिराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेऊन मंदिरात अज्ञात चोरट्याने मंदिरातील मारुतीच्या मूर्तीचा चांदीचा मुकुट चोरी केला होता. नाशिक रोड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पाच नोव्हेंबर रोजी घरफोडी चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा बसण्याकरिता गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विशाल पाटील, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, योगेश रानडे हे शिखलकर वस्ती सिन्नर फाटा परिसरात रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करीत असताना पथकाला केळकरवाडी इथे एक संशयित राखाडी रंगाचा शर्ट परिधान केलेला असून तो चोरीस गेलेला चांदीचा मुकुट घेऊन परिसरात आल्याबाबत खात्रीलायक माहिती मिळाली. पथकाने क्षणाचाही विलंब न लावता सदर परिसरात सापळा रचून शिताफीने संशयित संकेत रामनाथ राऊत वय सव्वीस वर्ष याला ताब्यात घेतले. संशयिताच्या ताब्यातून पन्नास हजार रुपये किमतीचा अंदाजे दोनशे ऐंशी ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट हस्तगत केला आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे, संतोष पिंगल यांनी केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील रेकॉर्डवरील ज्या क्रिमिनल्स आहेत, आरोपी, त्यांचं वेळोवेळी चेकिंग करून त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याबाबत अ, गुन्हे शोध पथक यांना आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि टीम ही वर्कआउट काम करत असते. त्या दरम्यानमध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनला दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, मालधक्का रोड या ठिकाणी मंदिरामध्ये मारुतीच्या मूर्तीचा जो मुकुट होता तो चोरी गेल्याचे द- तक्रार नाशिक रोड पोलीस स्टेशनला दाखल होती. आणि ही दाखल असतानाच नाशिक रोड पोलीस स्टेशनचे जे अ, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर आडणे, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस अंमलदार योगेश रानडे असे गस्त करत होते. त्यावेळेस गुन्हेगार चेक करत असताना त्यांना माहिती प्राप्त झाली की एक राखाडी रंगाचा कपडे घातलेला इसम हा मारुतीच्या मूर्तीचा जो मुकुट आहे तो विक्री करण्यासाठी आलाय. त्यामुळे शिकलकर वस्ती या ठिकाणी तात्काळ पथकाने जाऊन सापळा रचला, त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेतला आणि त्याच्याकडे विचारपूस केली आणि तो मुद्देमाल हस्तगत केला. त्यावेळेस लक्षात आलं की नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील जो मारुतीच्या मूर्तीचा मुकुट हा चांदीचा मुकुट चोरीला गेला होता तो त्यांनी हस्तगत केलेला. येण्याप्रमाणे त्या संदर्भात तपास हा पुढील तपास पोलीस हवालदार विशाल पाटील हे करत आहे. नमूद गुन्हा अ, चा एकूण मुद्देमाल हा जवळपास पन्नास हजार रुपये किमतीचा अंदाजे दोनशे ऐंशी ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट हा नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या डीबी टीमने हस्तगत केलेला आहे.
सदरची कारवाई नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ व पोलीस निरीक्षक अ, बडेसाहेब नायकवडे यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आली.